हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या पार्टमध्ये 4tax ब्लाऊजची मापं कशी घ्यायची ते मी तुम्हाला एका माप ब्लाऊजवरून शिकवले होते. आता यात आपण 4tax blouse papercutting कशी करायची ही मेथड ह्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तर बघा, आपल्याकडे जो न्यूजपेपर असेल तो आपण घ्यायचा आहे. न्यूजपेपर डबल फोल्ड पाहिजे, म्हणजे तो एकमेकाला जोडलेला पाहिजे. आपल्याकडे न्यूजपेपर येतातच विकायला, त्यातूनच एक न्यूजपेपर काढायचा आहे आणि आपण जो एक्स्ट्रा असेल ते कट करायचा आहे आणि तो जोड पेपर पाहिजे नाही. बघा, तुमच्याकडे न्यूजपेपर असेल तरी चालेल किंवा कार्डशीट पेपर असेल तरी चालेल. आपण हा 40 साईजचा 4tax blouse बघणार आहोत papercutting कशी करायची त्याची. पण तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे का सगळ्या म्हणजे साईजची शिकवण्याची आणि कटिंग करण्याची हीच मेथड आहे. 4tax, French cut, boat neck आणि कटोरी. तर लक्षात घ्या, तर काही वेगळं नाही, फक्त मापात थोडंफार चेंजेस होतं, बाकी सगळ्या पद्धत सेम असते. चला, आपण आता इथं ब्लाऊजची जी उंची आहे ती मोजून घ्यायची आहे. आता मागची पूर्ण उंची किती होती आपली 16, बरोबर आहे का नाही? बंद बाजू आपल्या बाजूने पाहिजे, मोकळी बाजू पुढच्या बाजूने पाहिजे. आता आपण मागची उंची पुढची उंची घ्यायची आहे 16. किती घेतली आली होती आपली 16, तर 16 घ्यायची आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपली जी छाती आहे, आपण आता छाती किती घेतली होती 10, आणि त्याचा 40चा तिसरा भाग किती होतो 40, त्याचा 4 भाग केल्यानंतर किती 10, 10मध्ये आपण 3 ॲड केलं, टोटल आपण छाती घेतली आहे 13 इंचाची. ओके, आपण 13 इंचावर जी मोकळी बाजू आहे त्या साईडने बघा खून करून घ्यायची आहे 13. इकडं पुढची उंची किती आपण मेजर केली आहे 16 इंच, आणि छाती किती घेतली आहे 13 इंच. तर प्लीज मैत्रिणी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. ओके, तर आता आपण 16 इंचाची जी उंची होती आपण त्याच्यावर स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे स्केलवर. तुम्हाला papercutting करण्यासाठी तुमच्याकडे पेपर पाहिजे, टेप पाहिजे, टेलर टेप घ्यायचा आहे, त्यानंतर कातर पाहिजे ने, त्यानंतर न्यूजपेपर पाहिजे, नोटबुक पाहिजे नाही. आपलं मेजरमेंट एवढ्या वस्तू तुमच्याकडे आवश्यक पाहिजे. जेव्हा तुम्ही papercutting करायला बसणार तेव्हा एवढ्या वस्तू असल्या तरच तुम्हाला papercutting करता येणार. बघा, आपण जी छाती होती तिची पण लाईन मारून घेतली आणि जी उंची होती तिची हे दोन मापं आपल्याला समजले असतील. आणि आपण बंद बाजू नेहमी आपल्या बाजूने ठेवायची, मोकळी बाजू ही पुढच्या बाजूने ठेवायची. पेपर हा डबल फोल्ड आहे याचा न्यूजपेपर. ओके, त्यानंतर झालं, इथपर्यंत समजलं, इथपर्यंत समजलं असेलच. त्यानंतर आपण जी उंची घेतली होती 16, ती कट करून घ्यायची आहे. जिथं आपण लाईन केली आहे तिथं कट करून घ्यायची आहे. आणि जी छातीवर मार्किंग केली होती, छाती म्हणजे चेस्ट, तर ज्या काही काही लेडीज थोड्याशा त्यांना माहीत नाही, तर आपण मराठी भाषेचा जास्तीत जास्त यूज करू. आणि मला माहीतच आहे की मराठी सगळ्या म्हणजे कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त महिलांना मराठी जास्त चांगल्यापैकी समजतं आणि छातीला पण चेस्ट पण म्हणतात. ठीक आहे. आता आपल्या इथं दोन मापं कट करून झाले. त्यानंतर आपली मागची उंची किती होती, 15 इंच, बरोबर. आपण 15 उंचीवर खून करायचे आहे, 15 याच्यावर मार्जिन करायचं आहे. 2-3 ठिकाणी खुणा करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली जी आपण लाईन ओढतो ती तिरकी नाही होत. ओके, तर आपल्या इथं 3 मापं झालेले आहे, एक मागची उंची, पुढची उंची, मागची उंची आणि आपली जी चेस्ट आहे, हे 3 मेजरमेंट झाले आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल का आपण न्यूजपेपर फोल्ड केला आहे, न्यूजपेपर बंद बाजू आपल्याकडे, मोकळी बाजू समोरच्या बाजूने आहे. त्यानंतर आपण पुढे छाती घेतली आहे आणि खाली ह्या बाजूला उंची घेतलेली आहे. उंची एक 15 आणि 16, कटोरीमध्ये फक्त अर्धा इंच ॲड होतं आणि prince cut boat neck 4 टक्समध्ये 1 inch add होतो. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. तुम्हाला काही डाऊट असेल तरी मागचे भरपूर व्हिडिओ अपलोड केले आहे कटिंगचे, आणि मेन कटिंगच महत्त्वाचे आहे. कटिंग आणि मेजरमेंट जमले तुम्हाला किती मापाचे, कोणत्या मापाचे ब्लाऊज शिवता येणार. ओके, त्यानंतर हे बघा, आपण जी 15 लाईन केली होती ती कट करून घेतली आहे. पण कट करताना एकच पेपर कट करायचं, दोन कट करायचे नाही. जे 16 नंबरचा आहे तो एक राहून द्यायचा आहे. आपण दोन लेयर आहे ना, एकच 15 याच्यावर एक कट करायचं. आणि त्यानंतर आपण पेपर खालच्या बाजूने आपण जी 15 आणि 16 मार्किंग केली ते खालची बाजूने जाणार आणि पेपर आपल्या बाजूने घ्यायचा आहे. ओके, म्हणजे खालची बाजू जाणार, ते उंची घेतली होती ती खाली जाणार, पेपर पलटी करायचा आहे आणि ती बाजू आपल्या आता बंद बाजूकडून आपल्याला जे शोल्डर आणि ते घ्यायचं आहे. थोडाफार पेपर असं मागे पुढे वाढला तर आपण एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण papercutting चं आपलं फायनल माप असतं, आपण जसंच तसं अस्तर किंवा आपल्या ब्लाऊज पीसवर टाकतो. ओके, आता आपण जे हे होतं शोल्डर घेतलं आहे 2.5 आणि 5.5. त्यानंतर बंद बाजूकडून आपल्याला गळा टाकायचा आहे. नेहमी बंद बाजूकडून गळा येतो, लक्षात राहू द्या. तर आपण गळा किती घेतला होता, पुढचा गळा 5.5, त्यातमध्ये अर्धा इंच ॲड केला 6 इंच. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा टाकू शकतात, पण 5.5 भरपूर भरपूर होतो, म्हणजे असं खूप खाली पण नाही येत आणि लय वरती पण मीडियम साईज 5.5 शक्यतो सगळ्याच ब्लाऊजला वापरतात गळ्यासाठी. ठीक आहे, 5.5 प्लस अर्धा 6 इंच. ओके, यानंतर आपला झाला पुढचा गळा. त्यानंतर आपल्याला मोंढा लगेच घ्यायचा आहे, पण अगोदर आपण स्ट्रेट लाईन मारून चौकोन करून पुढचा गळा लगेच तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे पुढचा गळा तयार झाल्यानंतर मोंढा होतो. बघा, बंद बाजूकडून जी आपली फोल्ड बाजू केलेली आहे त्या बाजून गळा येतो आणि जी मोकळी बाजू असते त्या बाजूने मोंढा येतो. मी परत परत सांगत आहे कारण तुमचं इथं कन्फ्युजन व्हायला नको आहे. बंद बाजूकडून काय आलं पाहिजे, मोकळ्या बाजूकडून काय आलं पाहिजे, पेपर कसा घ्यायचा, कसा पलटी मारायचा, मोकळी साईड कोणत्या बाजूने आली पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता आपण इथं मोंढा किती घेतला होता, इथं मोंढा घेतला होता तर 7.5, आता अर्धा इंच ॲड केला 7 इंच, टोटल 7 इंचावर चौकोन करून घ्यायचा आहे मोंढाचा. मोंढा म्हणजे आपण जिथं बाई फिटिंग करतो त्याला मोंढा म्हणतात, जी पुढची बाजू असते त्याला पुढचा गळा म्हणतात. ओके, आपण चौकोन करून घ्यायचा आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं मोंढा कसा घ्यायचा, पुढचा गळा कसा घ्यायचा, मागची उंची, पुढची उंची आणि जी चेस्ट आहे ती कशी घ्यायची, इथपर्यंत समजलं. खूप सोप्या भाषेत मी सांगितलं आहे आणि तुम्हाला समजेल पण. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर मोंढ्यापासून आपण अर्धा इंच खून करायचे आहे आणि एक गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला पहिला आकार. अर्ध्या इंचापासून परत पाऊण इंचावर एक खून करायची आहे आणि पाऊण इंचावर पण एक खून करून तिथं पण एक सर्कल टाकून घ्यायचा आहे. म्हणजे दोन सेप होतात, एक पहिला आकार आणि एक दुसरा आकार. हे झाले मोंढ्याचे आकार. त्यानंतर पुढच्या गळ्या तुम्हाला जो साईज पाहिजे ना ते टाकू शकता, म्हणजे त्रिकोणी, षटकोनी असं. मी तर गोल गळा घेतला आहे. पुढचा 1 इंचावर खून करून थोडंसं डीपनेक टाकला आहे. त्यानंतर आपली जी क्रॉस पट्टी आहे ती घेतली आहे 3.5 आणि 3. हे बघा, खालच्या बाजूनी 3.5 आणि 3 घ्यायचे आहे. इथपर्यंत समजलं? बघा, जी गळ्याच्या बाजूने आपण 3.5 इंचाची पट्टी खून करून घेतली आहे आणि मोंढ्याच्या साईडने 3 इंचाची घेतली आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे स्केलने, किंवा तुम्ही नवीन शिकत असाल तर स्केलने करा, जर थोडी प्रॅक्टिस असेल तर हाताने केलं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचे आहे. आता हा 40 साईजचा आहे म्हणून तुम्ही 4.5चा टक्स, 4चा टक्स घ्यायचा आहे. आणि समजा 32, 30, 28, 36 तुम्ही 4 घेतला तरी 3.5 घेतला तरी चालेल. मी तर 4 घेतला आहे टक्स.
किंवा तुम्ही जे शोल्डर असतं त्याच्या मधोमध घेतला तरी चालतो टक्स. आता इथं मी मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे पेपरवर तेवढी साईज आपलं पेपरवर परत हे करून घ्यायचे आहे, मार्किंग करून घ्यायचे आहे. इथं आपण काय केलं आहे, फक्त याच्या पेपरवर कोणता भाग आपल्याला कट करून टाकता नाही येणार, जो आपण टक्स टाकणार आहे ते आपण जे अस्तर होतं त्याच्यावर परत टक्स टाकणार आहोत. पण एक तुम्हाला समजण्यासाठी मी हे टक्स असे टाकून देत आहे. बाकीची प्रोसेस जसं जसं आपण पेपर कट करणार आहोत आणि जसं जसं आपण याच्यावर ठेवणार आहोत, जे कटिंग आहे त्यावर ठेवणार आहोत. बघा एवढी सोपी पद्धत. आणि बघा आपण 4चा टक्स खाली खाली मारून घेतला, तिथून पुढे 2-2 इंचावर टक्स टाकायचे आहे. आणि आपण स्केल हे बघा टक्स टाकला आहे 4 4वर, तिथून वरती 2.5 इंच, परत तिथून 2-2 इंचावर 4 इंचाचे टक्स टाकले आहे. एक मुंड्याच्या मधोमध आला आहे, एक मुंड्याच्या साईडने आला आहे आणि पुढचा गळा आहे का त्याच्या बाजूने आला आहे. असे टक्स टाकून घ्यायचे आहे 4. तुम्ही त्यामध्ये 2-2 1.5-1.5 इंचाचं पण अंतर टाकू शकतात. ओके, त्यानंतर असं त्रिकोण आला पाहिजे. जेव्हा असं त्रिकोण येईल तेव्हा तुमचे टक्स व्यवस्थित येतात, म्हणजे मागे पुढे वगैरे होत नाही. ही झाली आपली कटिंग करण्याची पद्धत. त्यानंतर पुढचा गळा तुम्ही डायरेक्ट जो अस्तर असतो त्याच्यावर कट केला तरी चालतो. ते एवढं झालं कट करून. त्यानंतर आपण काय करायचं आहे, हा पेपर आहे ना दोन्ही आता आधी अगोदर काय करायचं, मोंड्याचा आकार 2 पदरावर कट करून घ्यायचा, म्हणजे जे 2 लेअर आहे पेपरचे त्याच्यावर कट करून घ्यायचा. ओके, हळूहळू कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पेपर दोन्ही पेपर मधोमध कट करून घ्यायचा आहे. तुम्ही एकदम व्यवस्थित लक्ष द्या, मी एकदम सावकाशपणे सांगते जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर कळेल. हे बघा आता मी मोंड्याचं लेअर कट केला आहे. दोन्ही नाही करायचे, एकच लेअर कट करायचा आहे, पेपर मधोमध कट करायचा आहे. बघा, आणि आपल्याला असं झाल्यानंतर, असं कट केल्यानंतर नंतर आपल्याला पुढचा गळा तो मोंड्याचा एक आकार राहिला तो कट करायचा आहे. आणि त्यानंतर जी क्रॉसपट्टी आहे का ती कट करायची आहे. ओके, ती क्रॉसपट्टी कट करून घ्यायची झाली. त्यानंतर आपल्याला मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला कटिंग करण्याची पद्धत आवडलीच असेल आणि जर मला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी नक्की ॲन्सर देण्याचा प्रयत्न करेल. आता आपण पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. आणि अशी papercutting केली आहे, असा पेपर म्हणजे घेऊन डायरेक्ट आपण अस्तर टाकायचा आणि मग चॉकने मार्किंग करून कट करून घ्यायचा आहे. आता हे बघा इथं आता आपण पुढचा गळा कट केला आहे, मोंड्याचा पहिला आकार कट करायचा राहिला तो पण कट केला आहे.
बघा, अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. मागचा गळा आपण त्याच्यावर कट करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी बाहीची कटिंग दाखवणार आहे, बाहीची कटिंग कशी करायची आणि मागचा गळ्यात आपला जसा मागचा पाठीमागचा गळा पाहिजे ना असेल तसा आपण कट करा, काहीच प्रॉब्लेम नाही. जे शोल्डर आहे ते अडीचचं घ्यायचं. तर तुम्हाला माझ्या शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.